सुंदर गावात राम्या आणि शाम्या नावाचे दोन भाऊ राहत होते. त्यांचे वडील नुकतेच वारले होते आणि जाताना त्यांनी आपली जमीन दोघांमध्ये समान वाटून दिली होती. जमिनीची वाटणी तर झाली, पण एका गोष्टीवरून दोघांमध्ये रोज खटके उडू लागले. त्यांच्या जमिनीच्या बरोबर मधोमध एक मोठे जुने आंब्याचे झाड होते. ते झाड नेमके कोणाच्या वाटणीला आले यावरून त्यांच्यात रोज भांडण व्हायचे. झाड माझ्या बाजूला आहे म्हणजे ते माझं, राम्या ओरडायचा. नाही, त्याची सावली माझ्या शेतात जास्त येते म्हणून ते माझं आहे, शाम्या वाद घालायचा. त्यांचे भांडण एवढे वाढले की त्यांनी एकमेकांशी बोलणेच बंद केले. गावातील लोकांनी त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण कोणीही ऐकायला तयार नव्हते. शेवटी हे प्रकरण गावाचे सरपंच आणि chatur hirabai यांच्यापर्यंत पोहोचले. सरपंचांनी दोघांनाही बोलावून घेतले. हिराबाई, लाडू आणि शिदू तिथे हजर होते. तुमचं हे रोजचं भांडण काही चांगलं नाही. आज यावर काहीतरी तोडगा काढायलाच हवा, सरपंच म्हणाले. सरपंच, तुम्हीच सांगा, हे झाड माझ्या हद्दीत आहे, मग यावर शाम्याचा हक्क कसा? राम्याने तक्रार केली. पण सरपंच, दुपारच्या वेळी या झाडाची सगळी सावली माझ्या शेताला मिळते. उन्हात काम करताना मलाच त्याचा आधार होतो, त्यामुळे झाड माझंच आहे, शाम्याने आपला मुद्दा मांडला. त्यांचे भांडण पुन्हा सुरू झाले. हिराबाई शांतपणे त्यांचे बोलणे ऐकत होती. तिने काहीतरी विचार केला आणि म्हणाली, थांबा, भांडून काहीही मिळणार नाही. यावर माझ्याकडे एक उपाय आहे. आपण एक काम करूया. उद्या सकाळी सूर्य उगवल्यावर मी तुमच्या शेतावर येईन आणि तेव्हाच या झाडाचा न्याय होईल. दोन्ही भाऊ तयार झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य नुकताच उगवला होता. हिराबाई, सरपंच आणि उत्सुकतेने लाडू आणि शिदू राम्या शाम्याच्या शेतावर पोहोचले. हिराबाईने जमिनीवर एक मोठी काठी रोवली आणि म्हणाली, आता बघा, सकाळच्या वेळी या झाडाची सावली शाम्याच्या शेताकडे आहे, म्हणजे आता या झाडावर शाम्याचा हक्क आहे. शाम्या खुश झाला, पण राम्याचा चेहरा पडला. थांबा, हिराबाई म्हणाली, आता आपण दुपारपर्यंत वाट पाहूया. दुपार झाली, सूर्य बरोबर डोक्यावर आला. झाडाची सावली अगदी लहान होऊन झाडाखालीच पडली. ती कोणाच्या शेतात नव्हती. हिराबाई हसून म्हणाली, आता बघा, दुपारच्या वेळी सावली कोणाच्या शेतात नाही, म्हणजे यावेळी झाडावर कोणाचाच हक्क नाही. त्यानंतर संध्याकाळ झाली. सूर्य मावळतीला झुकला. आता झाडाची लांब सावली राम्याच्या शेतावर पडली होती. आता ही सावली राम्याच्या शेतात आहे, त्यामुळे संध्याकाळी या झाडावर राम्याचा हक्क आहे, हिराबाईने सांगितले. राम्या आणि शाम्या गोंधळात पडले. पण हिराबाई, याचा अर्थ काय? त्यांनी विचारले. तेव्हा हिराबाईने त्यांना शांतपणे समजावले.
अरे वेड्यांनो, हे झाड म्हणजे तुमच्या वडिलांनी लावलेली आठवण आहे. जशी ही सावली कधी तुझ्या दारात तर कधी तुझ्या दारात पडते, पण झाड मात्र दोघांच्या मध्ये एकाच जागी स्थिर उभं आहे. ते तुम्हाला वेगळं करायला नाही, तर एकत्र जोडायला आहे. ती पुढे म्हणाली, सकाळी जेव्हा सावली शाम्याच्या शेतात असते तेव्हा राम्याने शाम्याला झाडाची फळं तोडू द्यावीत आणि संध्याकाळी जेव्हा सावली राम्याच्या शेतात येते तेव्हा शाम्याने त्याला मदत करावी. दुपारच्या वेळी दोघांनीही एकत्र येऊन झाडाखाली बसून जेवण करावं. निसर्ग कधीच भेदभाव करत नाही, मग तुम्ही माणसं का करता? हिराबाईचे बोलणे ऐकून राम्या आणि शाम्याच्या डोळ्यात पाणी आले. त्यांना आपली चूक कळाली. एका छोट्या झाडासाठी आपण भावाचे नाते तोडायला निघालो होतो याचे त्यांना खूप वाईट वाटले. दोघांनी एकमेकांची माफी मागितली आणि एकमेकांना मिठी मारली. त्यांनी ठरवले की ते झाड दोघांचेही आहे आणि त्याची फळे व सावली ते मिळून वाटून घेतील. लाळू आणि शिदूला हे बघून खूप आनंद झाला. हिराबाईने एका साध्या नैसर्गिक गोष्टीवरून केवढा मोठा वाद मिटवला होता. परत येताना हिराबाईने मुलांना सांगितले, लक्षात ठेवा, कोणतीही समस्या सोडवताना फक्त नियमांचा नाही तर नात्यांचा आणि माणुसकीचा विचार करणे जास्त महत्वाचे असते. कधीकधी उत्तर आपल्या समोरच असते, फक्त ते पाहण्याची दृष्टी हवी. त्या दिवसापासून राम्या आणि शाम्या पुन्हा गुण्यागोविंदाने राहू लागले आणि ते आंब्याचे झाड त्यांच्या एकजुटीचे प्रतीक बनले.